लाईव्ह येण्याचं कारण फक्त जे यूट्यूबवरती नवीन यूट्यूबर्स आहेत, जे यूट्यूबवरती नवीन यूट्यूबर काम करत आहेत, व्हिडिओ बनवत आहेत, लाँग व्हिडिओ बनवत आहेत किंवा शॉर्ट व्हिडिओ बनवत आहेत, त्यांच्यासाठीच मी आज लाईव्ह आलेलो आहे. तर त्यांच्यासाठी मनापासून जय भीम आणि जय शिवराय. तर भावांनो, तुमच्यासाठी मी आज लाईव्ह आलेलो आहे, कारण माझ्या मनामध्ये खूप हळहळ व्यक्त होत आहे. तर जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांना मला एवढंच सांगणं आहे की भावांनो, जे फक्त यूट्यूबवरती व्हिडिओ बघत आहेत, ज्यांचं की यूट्यूबवरती चॅनल नाही, फक्त जे कॉमेडी किंवा लहान मुलांचे, स्वयंपाकाचे किंवा इतर कोणतेही व्हिडिओ असो, जे की फक्त व्हिडिओज बघत आहेत, त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर भावांनो, मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे, फक्त व्हिडिओ बघून चालणार नाही, तर आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर म्हटलं तर यू पी, बिहार, गुजरात, राजस्थान, झारखंड, त्याच्यानंतर बरेच जे असे महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्य आहेत, त्या राज्यातील बहुतांश जे मोबाईल यूज करणारे जे लोक आहेत त्यांचं प्रत्येकाचं यूट्यूबवरती यूट्यूब चॅनल आहे आणि ते यूट्यूब चॅनलचा उपयोग करून लाखो रुपये कमवत आहेत. तर यूट्यूबवरती जे नवीन जे फक्त यूट्यूब पाहण्याचं काम करत आहेत त्यांच्यासाठीच मी लाईव्ह आलेलो आहे. तर भावांनो, पटापट यूट्यूबवरती लाईव्ह या, तुम्हाला कोणीही सांगणार नाही, जे की तुमचा भाऊ सुरेश सोनवणे तुम्हाला सांगत आहे. तर महाराष्ट्रातील तमाम तमाम भावांना आणि बहिणींना मी सांगू इच्छितो आहे की प्रत्येकाने यूट्यूबवरती फक्त यूट्यूब व्हिडिओ बनवण्याचं काम, बघण्याचं काम नाही करायचं, तर प्रत्येकाने व्हिडिओ बनवायचे आहेत. लोक आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर लाखो करोडो रुपये कमवत आहेत, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये लोक फक्त व्हिडिओ काय करत आहेत, लाईक, शेअर, कमेंट एवढं करून नाही चालणार भावांनो. तर आपल्याला यूट्यूबवरती चॅनल बनवायचं आहे आणि ते चॅनलवरती आपल्याला काम करायचं आहे.
तर काम कसं करायचं, व्हिडिओ कसे बनवायचे, कसे टॅग लावायचे, कसे लाँग व्हिडिओ बनवायचे, कोणत्या कॅटेगरीचे बनवायचे, कॉमेडी बनवायचे का लहान मुलांच्या शिक्षणाविषयी बनवायचे, व्यायाम करण्याविषयी बनवायचे किंवा घरातील कुकिंगविषयी बनवायचे, याची पूर्ण विषय माहिती मी तुमचा भाऊ सुरेश सोनवणे तुम्हाला सांगणार आहे. परंतु तुम्हाला या गोष्टीची माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर भावांनो, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तर मला सपोर्ट करा. <clears throat> माझे काय सध्या एवढे यूट्यूबवरती सबस्क्रायबर नाहीत, तर मला पण सबस्क्रायबरची खूप गरज आहे. तर भावांनो, मला एवढं सांगायचं आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये बहुतांश लोक फक्त काय करत आहेत, यूट्यूबवरती लाईक शेअर कमेंट एवढं करून नाही चालणार. आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप दारिद्र्य आहे, खूप गरिबी आहे. ती गरिबी जर दूर करायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला सोशल मीडियाचा उपयोग करायचा आहे. सोशल मीडिया म्हणलं तर आता बरेच जण म्हणतील सोशल मीडिया काय आहे, यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक, त्याच्यानंतर असे बरेच जे आहेत ॲप बनवले गेलेले आहेत, त्याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे. तर काम कसं करायचं त्याची पूर्ण माहिती तुमचा भाऊ तुम्हाला देणार आहे. जर तुम्हाला काय भविष्यामध्ये अडचण आली तर फक्त मला एक कमेंट करा आणि सांगा की भाऊ मला ही ही अडचण आहे, तर तुमचा भाऊ तुम्हाला नक्कीच सांगेल की काय प्रॉब्लेम आहे, त्याच्याविषयी पूर्ण सोल्युशन देईल. तर यूट्यूबवरती मला एवढंच म्हणायचं आहे, यूट्यूब असो, फेसबुक असो किंवा इंस्टाग्राम असो, याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ बनवायचे आहेत. कंटिन्यू एकतरी व्हिडिओ बनवायचा आहे. तर रेल्वे आलेली आहे, दोन मिनटं थांबू आपण. दोन व्हिडिओ आले, दोन व्हिडिओ आलेले आहे, दोन्ही पण रेल्वे वेगळ्या बघा ते. <laughs> तर मला काय म्हणायचं आहे, दोन्ही पण नाही का चेन्नई एक्सप्रेस आल्या होत्या, दोन्ही पण सुसाट वाहून गेलेले आहेत. तिची तिकडे पुणे पुणे स्टेशनला गेलेली आहे आणि इकडे कुठे गेली आहे मला माहीत नाही. पण मला काय म्हणायचं आहे, ते गेले ते बरं झालं गेले. तर भावांनो, यूट्यूबवरती व्हिडिओ बनवा, हाय करा बरं मला हाय. माझे जे सतरा भाऊ जे लाईव्ह आलेले आहेत त्यांनी मला हाय पाठवा.
तुम्ही यूट्यूबवरती यूट्यूबर असाल किंवा नसाल तर तरी पण मला मनातून हाय पाठवा. नसल पाठवायचं तर बॅक जावा. मी काय कोणाला एवढं काय थांबवून ठेवणार नाही. तर चालतंय, जाऊ द्या, जे जातील ते जाऊ द्या. आपण काय कोणाच्या मनाचे मालक नाहीत. भारत हा स्वतंत्र देश आहे. प्रत्येकजण हा आपल्या स्वतःच्या मनाच्या इच्छेप्रमाणे वागू शकतो, वावरू शकतो आपल्या पूर्ण भारतामध्ये. भारताच्या बाहेर नाही जमणार बघा, फक्त भारतामध्ये. भारताच्या बाहेर वागतान तर आपल्या इथं काय लावलेले G S T, E D, P D लावलेले आहे. तिकडे काहीतरी आणि नवीन नियम असतील. भारताच्या बाहेर मी पण कधी गेलो नाही. तर नवीन भावाला मला एवढं सांगायचं आहे की यूट्यूबवरती व्हिडिओ बनवा. व्हिडिओमध्ये काय प्रॉब्लेम आला तर मला Suresh Sonwane vlog या चॅनलवरती कमेंट करा, तर तुम्हाला त्याचं सोल्युशन नक्कीच तुमचा भाऊ देईल. काहीही प्रॉब्लेम असू द्या, तुमचा भाऊ त्याचं सोल्युशन शंभर टक्के तुम्हाला देईल. तर काय करायचं आपल्याला यूट्यूबवरती चॅनल बनवायचं आहे. शॉर्ट व्हिडिओचा लाँग वॉच टाईम जे आहे तो दहा मिलियन आहे आणि लाँग व्हिडिओचा आहे तो चार हजार घंटे आहे. आणि सबस्क्रायबर जे आहेत ते आपल्याला वन के एक हजार सबस्क्रायबर बनवायचे आहेत. ते बनवल्यानंतर आपलं यूट्यूबवरती चॅनल मॉनिटाईज होईल. आणि त्याच्यामध्ये क्रायटेरिया आहे, ते तुम्हाला जे आहे ते कोणाच्याही कॉपीराईट इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक याच्यावरचे व्हिडिओ कोणतेही अपलोड डाउनलोड करून आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करायचे नाहीत. तर आपले स्वतःच्या मोबाईलवरती व्हिडिओ बनवायचे आहेत. कॉमेडी व्हिडिओ असो, स्वयंपाकाचे असो, मुलांच्या लहान शिक्षणाचे असो किंवा व्यायामाचे असो, तुमच्यामध्ये जे काही कला असेल त्याचे व्हिडिओ तुम्हाला स्वतः तुमच्या मोबाईलच्या कॅमेऱ्यावरती बनवायचे आहेत आणि तेच तुम्हाला अपलोड करायचे आहेत, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला होईल. कोणताही स्ट्राईक, कॉपीराईट, कसलाही क्लेम आला नाही पाहिजे, एवढंच मला सांगणं आहे. तर भावांनो, महाराष्ट्रामधले लाखो करोडो जे माझे भाऊ बहिणी आहेत त्यांना मला एवढं सांगणं आहे की यूट्यूबवरती यूट्यूब चॅनल बनवा. आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर लाखो करोडो लोक आहेत जे यूट्यूबवरती व्हिडिओ बनवून लाखो करोडो लोक लाखो करोडो रुपये कमवत आहेत.
तर आपल्याला प्रत्येकाला आता तुम्ही म्हणताल यूट्यूबवरती व्हिडिओ बनाय कोणता मोबाईल लागतो, फक्त कीपॅडचा मोबाईल नाही पाहिजे आपल्याला, अँड्रॉइड मोबाईल पाहिजे, स्मार्टफोन पाहिजे, ज्याच्यामध्ये की कॅमेरा स्क्रीन टच पाहिजे मोबाईल आणि कॅमेऱ्यावरती व्हिडिओ असा सेल्फी व्हिडिओ रेकॉर्डिंग निघली पाहिजे, जे की आपल्याला यूट्यूबवरती अपलोड करता आली पाहिजे. एवढंच माझं म्हणणं आहे. तर चालतंय भावांनो, तुम्हाला बोलून बोलून मला ताण लागली, पण तुम्ही काय लाईक केले नाही किंवा कमेंट केले नाही, कुठले आहेत बारा बॉडीच्या नऊ तुम्ही ते बी तुम्ही सांगितलं नाही. अरे मी तुम्हाला कळकळीची विनंती करत आहे, तुम्हाला सांगत आहे, तुम्ही लाईक बी नाहीत करीत, कमेंट बी नाही करीत. कुठून आहेत बाराच्या नऊ पंधरा जण, तुम्ही तरी सांगा. पंधरा जण तुम्ही बाराच्या नऊ हाय तरी पाठवा, तुम्ही गेलात तरी चालेल उडत. हां, लाईक तरी करा. कोणतरी एक भाऊ आहे त्यांना लाईक केलाय, तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला आहे मी. इकडे एकांतामध्ये आलो आहे मी, नाहीतर कधी व्हिडिओ लाईव्ह व्हिडिओ घेत नाही मी कधीच. <laughs> अरे काय बघ ना भाऊ, हे लोक फक्त व्हिडिओ काय नाही का कुठंतरी तमाशे चालू असल्यावर नाही का जे लोक बघत आहेत तसं बघायचं काम करायला लागले ते. हा भारत सोलापूर, सोलापूर भाऊ, मी सोलापूरच्या लोकांना खरंच मानतो बरं, कारण सोलापूरचे लोक आपल्या एकदम काळजामध्ये येतात. महाराष्ट्रामध्ये कुठलाच माणूस आपल्या काळजामध्ये नाही, फक्त सोलापूर. हा सोलापूरशिवाय आपण कोणत्याच लोकांना मानत नाही, कारण आपले बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे भारताचे राज्यघटनेचे शिल्पकार आहेत, त्यांनी या भारताला जे एवढं महान संविधान दिलं आहे ते आपल्या जगामध्ये कुठंच कोणत्या देशाला नाही बरं, ते आपल्या बापाने दिलं आहे. आणि त्या बापाची जयंती आपल्या सोलापूरमध्ये साजरी केली जाते, ह्या गोष्टीचा मला खरंच गर्व आहे. तर भावा मला तू जय भीम पाठव, भारत सोलापूर आहे, मला जय भीम पाठव. तू सोलापूर हे आडनाव आहे म्हणून मी तुला जय भीम करत आहे, जय भीम पाठव, पाठव जय भीम बरं पटकन. हाय का गेला तू? लका गेला वाटतं तू, गेला ना? आ, <laughs> अरे जय भीम झालाच पाहिजे.
आपल्या एकशे बावन्न जगातील एकशे बावन्न देशामध्ये आपल्या बापाची जयंती साजरा केली जाते. या गोष्टीचा गर्व मला नाही, आपल्या सर्व भारतीयांना असला पाहिजे. परंतु काही मनुवादी मनुवादी बरं चांगले लोक असतील त्यांच्यासाठी नाही, कोणत्याही जातीचे समाजाचे असो त्यांच्यासाठी नाही, फक्त जे मनुवादी जे की मनुस्मृतीनुसार आपल्या माइंडचा उपयोग करतात त्यांच्यासाठी, त्यांना मला एवढं सांगायचं आहे, अरे लाखो करोडो लोक आणि जगामध्ये एकशे बावन्न देशामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरा केली जात आहे, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये काही मनुवादी लोक आहेत की जे की बाबासाहेबाच्या पुतळ्याची किंवा विचारांचीच म्हणा, विचारांची विटंबना करत आहेत. तर भाऊ तुला जय भीम. तुला व्हिडिओ आवडला असला तर लाईक कर आणि तुझ्या भावाला सबस्क्राईब कर. तर हा जो व्हिडिओ आहे फक्त मी माझे जे भार आपल्या महाराष्ट्रामध्ये जे नवीन यूट्यूबर आहेत, जे की फक्त यूट्यूबर नाही, फक्त जे व्हिडिओ बघत आहेत, लाईक शेअर कमेंट करत आहेत त्यांच्यासाठी बनवला होता मी. कारण त्यांच्यासाठी मला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही पण यूट्यूबवरती व्हिडिओ बनवा, लाईक नाही, शेअर नाही, कमेंट नाही, तर आपल्याला व्हिडिओ शेअर करायचे आहेत, अपलोड करायचे आहेत आणि लोक काय बनवत आहेत, लोक यूट्यूबवरती कसं काम करत आहेत याच्यावरती आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. भावांनो, आपला महाराष्ट्र खूप दारिद्र्यामध्ये आहे. मला ह्या गोष्टी ह्या गोष्टीची खरंच खूप हळहळ होत आहे. अरे जग कुठं पोहोचलं आहे आणि आपण कुठं आहेत महाराष्ट्रामधले? फक्त लाईक शेअर कमेंट. अरे थू तुमच्या जिंदगीवर काय करताय? लाईक शेअर कमेंट अपलोड करा, upload, short video upload, long video upload आणि कमवा लाखो करोडो रुपये. आता ते कसे कमवायचे? फक्त काय करायचं, व्हिडिओ अपलोड करायचे आहेत आणि स्वतःच्या मोबाईलवरती व्हिडिओ बनवायचे आहेत. हाय भावांनो, तर कोण कोण आलेलं आहे लाईव्ह? हाय करा मला, हाय हाय भावांनो, हाय हाय करा, हाय करा, हाय करा, हाय करा.
चालतंय, बाय. तुम्ही का हाय करीत नाही, चाललो मी. तुम्ही तिघंजण कोण आहेत तुम्हाला हाय, तिघंजण कोण आहेत त्यांनी मला हाय पाठवा, तरच मी थांबणार आहे लाईव्ह, नाहीतर मी चाललो.
तिला बघा
हाय करा,
टीव्हीचा रिचार्ज करायचा.
चाललो गडे मी. कुणी का असा ना, एक जण एक जण जरी असला ना तर मला हाय करा, नाही तर मी चाललो बघा, गाक चाललो. बाय.
चार पाच दिवस झाले पाऊस.